नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण maha_TET 2021 साली घेण्यात आलेल्या एक्झाममधील पेपर 2 सामाजिक शास्त्र या विषयातील बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाशी संबंधित काही प्रश्न काल अभ्यासले होते. त्यापुढील आपण प्रश्न आज बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 71. व्यक्तीच्या किंवा प्राण्यांच्या वर्तनाला विशिष्ट आकार देण्यासाठी व विशिष्ट वर्तनाला विशिष्ट बक्षीस देऊन अपेक्षित वर्तन अध्ययनकर्त्याकडून घडवून आणण्यासाठी रिकामी जागा हा अध्यापन प्रकार उपयुक्त ठरतो. पर्याय आहेत संस्कारण, अनुदेशन, प्रशिक्षण, अभिसंधान. तर याचं अचूक उत्तर असणार आहे अनुदेशन. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 72. शरीरातील चार द्रवांवर आधारित सुस्ती, शीघ्रकोपी, उत्साही व विषण्ण हे व्यक्तिमत्वाचे प्रकार रिकामी जागा यांनी मांडलेत. पर्याय आहेत William H Seidel, Carl Jung, Kretschmer, Hippocrates. याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, हिप्पोक्रेटस. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 73. अध्ययन विषयाचे विश्लेषण करून त्यातील तत्व समजावून घेणे, विविध विषयांचे अध्ययन करताना त्यातील घटक, सूत्रे, नियम यांचा अभ्यास करून प्रत्यक्ष प्रयोग करून त्यातील सार किंवा सूत्र काढणे ही अध्ययन संक्रमणाची रिकामी जागा आहेत. पर्याय आहेत सामान्यीकरण उपपत्ती, शक्तिवादी उपपत्ती, समान घटक उपपत्ती आणि आहे चौथा आहे बॅगलेची उपपत्ती. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सामान्यकरण उपपत्ती. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक 74. खालीलपैकी कोणता पर्याय प्रेरणाचक्राचा योग्य क्रमांक दाखवतो? पर्याय दिले आहेत प्रयत्न, गरज, अस्वस्थता, समाधान, समतोल राखणे. दुसरा आहे अस्वस्थता, प्रयत्न, गरज, समतोल राखणे, समाधान. तिसरा आहे गरज, अस्वस्थता, प्रयत्न, समतोल राखणे, समाधान. चौथा आहे अस्वस्थता, गरज, प्रयत्न, समतोल राखणे, समाधान. तर याचंच अचूक उत्तर आहे प्रश्न ऑप्शन क्रमांक 3, गरज, अस्वस्थता, प्रयत्न, समतोल राखणे, समाधान. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 75. सॅलोव्ही व मेयर यांनी दिलेल्या भावनिक बुद्धिमत्तेच्या घटकातील आत्मप्रचिती या घटकात खालीलपैकी कोणता उपघटक समाविष्ट नाहीत? पर्याय आहे आत्मनियंत्रण, अचूक आत्मपरीक्षण, आत्मविश्वास, भावनांची जाणीव. तर याचं अचूक उत्तर असणार आहे 75चं पर्याय क्रमांक 1, आत्मनियंत्रण. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक 76. मानसिक संघर्ष कमी करण्यासाठी खालीलपैकी कोणता पर्याय उपयुक्त नाही? येथे आपल्याला पर्याय कोणता चुकीचा आहे ते ओळखायचं आहे. पर्याय दिलेले आहेत. संघर्षाच्या कारणांपासून अलिप्त राहावे, संघर्षाची नेमकी कारणे शोधावीत, वगळलेल्या गोष्टींबद्दल विचार करावा, मोठ्या व्यक्तींचा सल्ला घ्यावा. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वगळलेल्या गोष्टींबद्दलचा विचार करावा. हा पर्याय उपयुक्त नाही. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 77. विशेष गरजा असलेल्या अध्ययनाच्या बाबतीत खालीलपैकी कोणती बाब योग्य आहे? पर्याय आहेत, या विद्यार्थ्यांचे वर्तन सर्वसामान्यांसारखे असावे, या विद्यार्थ्यांसाठी शाळेतील उपक्रम वेगळे नसावेत, या विद्यार्थ्यांना सर्वसामान्य शिक्षण अवस्थेत सामावून घेता येत नाही, या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र व वेगळ्या अभ्यासक्रमाची रचना असावी. तर योग्य कोणती बाब राहणार आहे? विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र व वेगळ्या अभ्यासक्रमाची गरज रचना असावी. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक 17. इथे आपल्याला जोड्या दिलेल्या आहेत धारणेच्या. प्रश्न क्रमांक 78. धारणा निरनिराळ्या पातळीवर असू शकते. या बाबतीत खाली दिलेल्या जोड्या जुळवून योग्य जोड्यांचा पर्याय सांगा. बोधावस्था. बोधावस्था कशाशी निगडीत असते? काही गोष्टी आपल्याला चटकन समजतात. त्यानंतर आहे उपबोध अवस्था. उपबोध अवस्था आहे काही गोष्टी थोडा प्रयत्न केला तरच आठवतात. त्यानंतर आहे अवबोध अवस्था. अवस्थेमध्ये काय होतं? काही गोष्टी महत् प्रयत्नांनी आपल्याला आठवत असतात. तर ह्या पर्यायाचं जोडीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अ, अचं तिसरं, बचं 1, कचं दुसरं. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 79. ज्यावेळी एखाद्या अध्ययन घटकाचे अध्ययन करतानाच पाठ्यपुस्तकातील परस्पर संबंध, कार्यकारण संबंध इत्यादी बाबी लक्षात घेऊन अध्ययन केले व कालांतराने त्याचे स्मरण करण्याचा प्रसंग आला तर अशा स्मृतीला रिकामी जागा स्मृती म्हणतात. पर्याय दिले आहेत यांत्रिक, तार्किक, तात्कालिक, दूर. तर अशा कोणत्या प्रमाण म्हणतात? तर स्मरण म्हणतात तात्कालिक स्मरण. तर कोणते स्मरण असते ते? हे तात्कालिक स्वरूपाचे स्मरण असते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 80. स्वयंशिक्षण आदर्श, स्वयंशिक्षण, स्वातंत्र्य, सहकार्य हे खालीलपैकी कोणत्या आधुनिक शिक्षण पद्धतीचे आधारभूत तत्त्वे आहेत? पर्याय आहेत विनिटका पद्धती, डाल्टन पद्धती, प्रोजेक्ट पद्धती, गॅरी पद्धत. तर ही कोणती पद्धती आहे? गॅरी प्रोजेक्ट पद्धती.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.